नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर नरेशचंद्र काठोळे, संचालक, mission I A S Amravati. Delhi येथे जे अखिल भारतीय मराठी Sahitya Sammelan होत आहे, ज्याचे उद्घाटन आपल्या भारताचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते होत आहे, ही आपल्या Marathi भाषिकांसाठी अतिशय गौरवपूर्ण बाब आहे. या संमेलनाला मी एक मराठीचा साहित्यिक म्हणून, कवी म्हणून, मराठीचा प्राध्यापक म्हणून शुभेच्छा देत आहे. खरं म्हणजे आपल्या सर्वांना माहीत आहे की Marathi भाषेला यावर्षी अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे आणि आपल्या शासनाने रिद्धपूर येथे पहिले Marathi विद्यापीठ देखील स्थापन केलेले आहे. मराठीचा गौरव हा दिवसेंदिवस वाढत आहे. सुरेश भटांनी आपल्या कवितेमध्ये म्हटले आहे, गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणील आरतीला हे चंद्र सूर्य तारे. आज Delhi ला अखिल भारतीय मराठी Sahitya Sammelan होत आहे. म्हणजे जे Sammelan Maharashtra त होते किंवा इतर प्रांतात होते त्याला राजधानीच्या ठिकाणी राजाश्रय मिळाला आहे. ही तुमच्या आमच्यासाठी अतिशय गौरवाची बाब आहे, Marathi भाषिकांसाठी गौरवाची बाब आहे आणि Marathi पाऊलं पडते पुढे या न्यायाने देखील एक Marathi भाषेचं पाऊल Delhi पर्यंत पोचलेलं आहे. मी या संमेलनाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझी एक कविता या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं या ठिकाणी सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे एंगेज. तुझ्या माथ्यावर, तुझ्या माथ्यावर माझ्या नावाचं कुंकवाचं टिंब असावं, तुझ्या माथ्यावर माझ्या नावाचं कुंकवाचं टिंब असावं, तुझ्या हृदयाच्या आरशात माझंच प्रतिबिंब असावं, तुझ्या देहाच्या देव्हाऱ्यात, तुझ्या देहाच्या देव्हाऱ्यात आपल्या प्रीतीचं एक्सचेंज असावं आणि तुझं मन नेहमी माझ्याचसाठी एंगेज असावं, माझ्याचसाठी एंगेज असावं.